कल्पना मराठी निर्माते लेखकांच्या डोक्यात येतात, पण केवळ VFX खूप करावं लागेल, त्याचा खर्च खूप आहे, म्हणून कितीतरी कल्पना तशाच मागे पडतात, कारण तो खर्च झेपणारा नसतो. पण जेव्हा त्यांनी AI सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की तुझं कॉलेजमधला जो माही असणार आहे तर तो AIचा वापर करून आपण करणार आहोत, तेव्हा मला असं वाटलं की हे करणार कसं, म्हणजे हा खर्च हे सगळं जुळवून कसं आणणार. मग त्यांनी सांगितलं की सोनी कंपनीचं स्वतःचं प्रॉडक्ट आहे, पेटंट असलेलं AIचं. आणि दुसरी गोष्ट अजूनही त्यांनी सांगितली की जगात कुठल्याही मालिकेमध्ये, कुठल्याही भाषेतल्या मालिकेमध्ये असा प्रयोग याआधी कधीही झाला नाही. हा जगात पहिल्यांदा प्रयोग होतोय आणि तो आपल्या मराठी भाषेतल्या मराठी मालिकेसाठी होतोय. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून मला असं वाटलं, असं जर का पहिल्यांदा घडत असेल, जगात पहिल्यांदा घडत असेल, मराठीत पहिल्यांदा घडत असेल, भारतात पहिल्यांदा घडत असेल, तर आपण या अनुभवाचा भाग असलो पाहिजे. हा अनुभव आपण घेतला पाहिजे की नेमकं हे सगळं कसं घडणार आहे. आणि त्याचबरोबर गोष्ट चांगली होती, व्यक्तिरेखा माझ्या वयाची होती, मला कुठेही लोकांना फसवून लहान व्हायचं नव्हतं. लहान करणारं AI नावाचं तंत्रज्ञान आहे जे मला लहान करणार होतं. तर अशा सगळ्याच गोष्टी जुळून आल्या. आणि मग अजय मयेकर सारखा खूप जुना माझा डिरेक्टर, जो आता निर्माता आणि दिग्दर्शक पण आहे, सोनी मराठी वाहिनी जे सातत्याने काहीतरी नवीन करत असतात, आजूबाजूचे अत्यंत उत्तम काम करणारी माणसं, शिवानी एक आहे आणि बाकी लोकांची नावं आता हळूहळू सिरियल आल्यानंतर उघडकीस येतील. त्यामुळे अशा सगळ्या कधी कधी जेव्हा तू ठरवतोस एखादी गोष्ट करायचं तेव्हा गोष्टी जुळतात असं नाही, पण कधी कधी मला असं वाटतं योग असतात आणि त्या गोष्टी ऑलरेडी जुळलेल्या असतात, तुला फक्त त्याच्यात ॲड व्हायचं असतं. तसं माझं या मालिकेत झालंय.
शिवानी, तुझ्याकडे येऊयात. मला हे विचारायचं होतं की तू खूप धाडसी भूमिकाही केल्यात आणि खूप साऱ्या मालिकांमधून आमच्या सगळ्यांच्या घराघरात तू पोहोचली आहेस, पण आता ह्या मालिकेतलं हे दुहेरी रूप साकारताना काय वाटलं आणि आत्ता काय वाटतंय?
फार कमी वेळेला अशी संधी मिळते की सिरियल करत असताना आपल्या मनासारखी व्यक्तिरेखा आपल्याला करायला मिळते आणि त्यात पण एक नाही दोन दोन व्यक्तिरेखा करायला मिळत आहेत, त्याच्यामुळे खूपच जास्त मजा येते. आत्ता खरं सांगायचं तर शोधाशोध चालू आहे कॅरेक्टर्सची सुद्धा, कारण वेगळे पण दाखवणं खूप गरजेचं आहे. सो मजा येते दोन्ही कॅरेक्टर्स साकारताना. आणि सिरियलमध्ये सुद्धा अभिमन्यू सर आहेत आणि सुबोध सरही आहेत, त्याच्यामुळे माझं दोन्हीकडे शिक्षण सुरू आहे.
मला असं वाटतं की कुठलंही काम जेव्हा नव्याने नवीन पाऊल टाकतो तेव्हा त्याचे सगळ्यात मोठे क्रिटिक आपल्या घरात बसलेले असतात आणि जेव्हा AIच्या रूपातून तुमच्या कॉलेजच्या दरम्यानचं कदाचित रूप मंजिरी मॅमनी किंवा मुलांनी पाहिलं असेल तर त्यांची काहीतरी एक पिक्युलियर रिॲक्शन आली असणार आहे. सो मला ते जाणून घ्यायचं आहे की त्यांनी जेव्हा ह्याचे प्रोमोज किंवा ट्रेलर्स पाहिले तेव्हा त्यांची रिॲक्शन काय होती? <laughs>
मंजिरीने तर मंजिरीने तर मला खूप लहानपणापासून पाहिलंय, म्हणजे मी 7वी 8वीत असल्यापासून तिने मला पाहिलंय. हे त्याच्यामधलं रूप आहे, त्यामुळे या रूपात तर तिने अर्थात पाहिलंय. तर पहिली तिची रिॲक्शन खूप कौतुकाची होती. ती म्हणली केवढं जसंच्या तसं केलंय त्यांनी. आणि ज्यांनी हे घडवलं त्या सगळ्या टेक्निशियन्सचं कौतुक तिने जास्त केलं, कारण ही सोपी गोष्ट नाही आहे AIचा वापर करून मालिका करणं. पण त्या सगळ्या तंत्रज्ञांचं कौतुक तिने केलं. कान्हा मल्हार पण खूप खुश झाले. अनेकांना असं वाटत होतं की कान्हाच काम करतोय माझं लहानपण, जे जे कान्हाला बघतात त्यांना माहिती आहे, कारण तो खूप माझ्यासारखाच दिसतो. त्यामुळे त्यांना अनेकांना असं वाटलं, अरे वा, सुबोधचा मुलगा सुद्धा याच्यात करिअर करायला आला का? तर तो अजिबात याच्यात करिअर करणार नाहीये, त्याचं त्याचं वेगळं क्षेत्र आहे. पण अनेकांना असं वाटलं की अगदी माझ्या क्षेत्रातल्या सिनियर मंडळींना सुद्धा असं वाटत होतं की कान्हा काम करतोय. कितीतरी जवळच्या लोकांना असं वाटत होतं की अरे कान्हा काम करायला लागला, कान्हा काम करायला लागला. तर इतकं खूप हुबेहूब आणि खूप जवळ जाणारं काम त्या सगळ्या तंत्रज्ञांनी केलं. त्यामुळे माझी आई, माझे बाबा, माझा भाऊ सगळ्यांनाच एक तर शॉकिंग सरप्राईज असतं ना, तसं होतं ते, अरे हा परत आला. <laughs>
सो मी एक फायनल प्रश्न विचारून तुमच्याकडे सोपते प्रश्नोत्तरांचा हा खेळ. शिवानी, मला तुला हे विचारायचं होतं, तू म्हणालीस की खूप दिग्गज मंडळींबरोबर काम करताना आपणच स्वतःतल्या अभिनेत्याला नव्याने शोधत असतो आणि तो आपल्याला पदोपदी सापडतो. ह्या प्रोसेसच्या दरम्यान अजूनही I am sure shooting सुरू आहे, पण आत्ता काय सांगशील या अख्ख्या अनुभवांसाठी की प्रत्येक अभिनेत्याचं स्वप्न असतं की सुबोध सरांबरोबर किंवा अनेक दिग्गज मंडळींबरोबर काम करावं, तर ह्या ओव्हरऑल प्रोसेसविषयी काय सांगशील?
खरं सांगायचं म्हणजे माझा पहिले विश्वासच बसला नव्हता की आपल्याला सुबोध सरांबरोबर काम करायला मिळणार आहे आणि त्यात AI माध्यमात ही मालिका असणार आहे. सो मला असं सुरुवातीला थोडंसं दडपण होतं, पण आता तसं नाहीये. आता हळूहळू काय म्हणतात, आमच्यात एक छान मैत्री व्हायला लागलेली आहे आणि खूप गोष्टी नकळतपणे आपण शिकतो. सो ती प्रोसेस आता माझी कुठेतरी चालू आहे की खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि दरवेळेला समोरच्याने तुम्हाला ते सांगितलंच पाहिजे किंवा समजावलंच पाहिजे असं नाहीये. कधी कधी आपण पण ऑब्झर्व करतो आणि आपल्याला खूप गोष्टी शिकायला मिळतात. सो ते सगळं आता हळूहळू घडतंय. बरं, सुबोध सर आहेतच, पण आणखीन खरंच खूप दिग्गज मंडळी आमच्या मालिकेत आहेत ज्यांच्याकडनं सुद्धा खूप गोष्टी शिकायला मिळतात आणि पूर्ण वेळ मी त्यांच्यासोबतच असते. प्लस अजय मयेकर आहेत, ते त्यांच्या त्यांच्यात एक खूप गोष्टी त्यांच्याकडनं सुद्धा शिकायला मिळतात. सो मला असं खरंच परत कॉलेजमध्ये असल्यासारखं वाटतंय की माझे तास चालू आहेत, प्रत्येक सीनला वेगळी वेगळी लोकं येऊन वेगळ्या वेगळ्या लोकांकडनं खूप गोष्टी शिकायला मिळतात.
क्या बात है. पत्रकार मित्र मैत्रिणी, तुम्हाला काही प्रश्न असतील कृपया विचारा.
मला वाटलं तुमच्या दोघांचं चाललंय, आता चाललं जेवायला.
असं कसं, जेवणाच्या आधी तुम्हाला नाही.
पुणेरी होत पण इतके नाही होत.
सुबोध सर, विचारायचा होता.
काय सांगताल याच्याकरता तुमचे?
थांबा थांबा, सरांनी काहीतरी विचारलं.
सोनी मराठीवर आम्ही प्रोमोज पाहिले आधी. मला सुरुवातीला वाटलं ते मेकअप म्हणजे किमया आहे तुमच्या तरुणपणाची भूमिका, पण नंतर कळलं AI जी आहे. पण AIची हे भूमिका असताना तुमची भूमिका काय होती त्याच्यामध्ये?
त्याचं काम मीच करतोय, एक्सप्रेशन माझेच आहेत.
नाही, आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की AI मधून कसं निर्माण करता येईल, हे आम्हालाही नवीन आहे.
नाही, तुम्ही जनरल भूमिका त्या ह्याच्याप्रमाणे करत होता का त्यानंतर?
नाही, आता त्याचं असं आहे की त्यांनी काय केलं, त्यांनी माझ्याकडनं माझे सगळे लहानपणचे फोटो मागवले, जे माझ्या शाळेच्या नाही, कॉलेजच्या काळातले होते. कॉलेजच्या काळातले फोटो, व्हिडिओ जे काही अवेलेबल होतं ते सगळे फोटो त्यांनी मागवले. ते फोटो स्कॅन केले. ते फोटो स्कॅन केल्यानंतर माझं आत्ता परत एक वेगळं फोटोशूट करण्यात आलं माझ्या चेहऱ्याच्या सगळ्या वेगवेगळ्या अँगल्सनी, left to right, right to left, की बोलल्यानंतर चेहऱ्याचा हालचाल कसे होते, स्नायू कसे होतात, हसल्यानंतर कसे होतात, रागवल्यानंतर कसे होतात, या सगळ्याचं एक फोटोशूट करण्यात आलं. या सगळ्याचं स्कॅनिंग करण्यात आलं. या स्कॅनिंग केल्यानंतर त्या सॉफ्टवेअरमधनं आता ते जे लहानपण आहे, तर मी तिथे काही एक्सप्रेशन दिले तरी सुद्धा AIचा जो चेहरा माझा तयार केला गेलाय तो त्या त्यावेळेस त्या त्या चेहऱ्यावरती लावला जातो. त्यामुळे आवाज सुद्धा माझा AI मधनं त्या काळातला काढलाय, फक्त चेहरा नाही. तर तुम्ही आता ऐकलं असेल की AR रहमाननी नुकतंच मोहम्मद रफी आणि किशोर कुमार साहेब या दोघांचे आवाज AI मधनं जनरेट केले. म्हणजे आपल्याला असं वाटतं की एखादा कलावंत गेला की तो कायमचा गेला, त्याचं काही राहत नाही. अर्थात किशोरदांची आणि रफी साहेबांची खूप गाणी आहेत, पण आता एखाद्या नवीन संगीत दिग्दर्शकाला असं वाटलं की मी त्या काळात जन्माला आलो असतो तर कदाचित मी रफी साहेबांबरोबर किंवा किशोरदांबरोबर काम केलं असतं, तर आता त्यांनी केलं, कारण त्यांचा आवाज जनरेट केला. म्हणजे मला असंही वाटून गेलं की बालगंधर्व करताना जर मी बालगंधर्वांचा चेहरा माझ्याकडे असता आणि मी माझ्या चेहऱ्याला लावला असता तर काय, असं मी या सिरियल नंतर विचार करायला लागलो. पण माझ्या लक्षात आलं की ते म्हणजे AIचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे ना, ते पण आपल्याला ठरवलं पाहिजे. तुम्ही जर प्रत्येक गोष्टीत AIचा वापर करायला लागलात तर त्या कलाकार म्हणून जो एक रॉनेस प्रत्येक कलाकारामध्ये असतो, एक काही चुकण्याची शक्यता असते ना, त्याच्यात गंमत असते. ती गंमत तुम्ही घालून बसाल, कारण AI एका पॉइंटला खूप प्लास्टिक होऊन जातं, खूप परफेक्ट होऊन जातं.
करताना की कसं आहे ना, AIचा वापर म्हणजे मी खूप ऑनेस्टली सांगते, माझ्या पिढीने AIचा वापर खूप वाईट गोष्टींसाठी बघितला सोशल मीडियावरनं आणि तसं नाही होते. आता त्याचा खूप चांगला वापर केला जातोय आणि त्याच्यामुळे मी या प्रोजेक्टचा भाग असल्याचा मला जास्त आनंद आहे आणि फार काही त्रास नाही होत, सगळेजण व्यवस्थित ऍडजस्ट झालेले आहेत या तंत्रज्ञानाला.
डबल रोलची काय
डबल रोलची गंमत अशी आहे की गौरी कम्प्लीट वेगळी आहे, तन्वी कम्प्लीट वेगळी आहे आणि गौरी खूप फ्रेश आहे आणि आत्ताची आहे, कॉलेजमधली आहे आणि त्यात तिची खूप स्वप्न आहेत, खूप मोठी मोठी स्वप्न आहेत आणि ह्या सगळ्यामध्ये तिच्यासोबत अभिमन्यू सर असणार आहेत. तिचं आणि अभिमन्यू सरांचं नातं खूप वेगळं आहे, पण तन्वी आणि माहीचं जे नातं आहे ते आणखीन वेगळं आहे.
कडक शिक्षकाची भूमिका तुमची याच्यामध्ये जास्त दिसते. फ्लॅशबॅकमध्ये जाताना फ्लॅशबॅकचे जे शॉट्स आहेत, म्हणजे थोडीशी एक प्रेमळ कथा आहे, प्रेम कथा आहे, म्हणजे मला वाटतं ते अपूर्ण राहिलेली आहे असं काहीतरी ट्रेलरवरनं दिसतंय. पूर्वीचं जे होतं फ्लॅशबॅक तो तसंच आहे, तेवढा कडक मास्तर आला की सगळे रिकामं, तसं आधी काय होतं? नाही, आता शिक्षक आहे.
नाही नाही, पहिल्यांदा तो विद्यार्थी आहे, कॉलेजमध्ये शिकणारा, त्याच कॉलेजमध्ये शिकणारा विद्यार्थी आहे आणि आता तो त्याच कॉलेजमध्ये शिक्षक झालेला आहे. त्यामुळे आता त्याची गोष्ट जेव्हा सुरू होईल तेव्हा तुमच्यासमोर सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल की नेमकी ही प्रेम कहाणी कॉलेजमध्ये कशी फुलली, त्या कहाणीचं काय झालं आणि त्या सगळ्याचा प्रभाव त्यांच्या आत्ताच्या काळावरती, जेव्हा तो अभिमन्यू म्हणून त्या कॉलेजमध्ये शिक्षक आहे तर त्या आत्ताच्या काळावरती आधीच्या गोष्टींचा काय प्रभाव आहे. मला असं वाटतं की जर 8 जुलै आता आलेलीच आहे, लवकर 8 जुलैला ही मालिका सुरू होईल. आज सगळ्याच गोष्टी आत्ता गोष्टी उलगडून सांगितलं तर गंमत त्यातली निघून जाईल.
नाही सर, तुम्ही दिग्दर्शक पण आहात, तर AIचा जो वापर केलेला आहे तो ॲज अ दिग्दर्शक म्हणून तुम्ही तुमच्या प्रोजेक्टमध्ये वापरण्यासाठी तर त्याचा आणखी काही जाणून घेतलं का या प्रोजेक्टच्या दरम्यान की कसा वापर करू शकतो आपण आपल्या कॅरेक्टरसाठी किंवा आपल्या कथानकासाठी?
त्याच्यासाठीच सिरियल करतोय, पण हे तंत्रज्ञान इतकं क्लिष्ट आहे, सोपं पण आहे पण क्लिष्ट पण आहे. तर त्याचा नेमका मी करणाऱ्या प्रोजेक्टसाठी किती उपयोग होईल हे समजायला कदाचित मला अजून वेळ लागेल, कारण त्या तंत्रज्ञानाच्या काळात मी जन्मलेलो नाही आहे. मी जन्मलेलो आहे आपण टेप रेकॉर्डरच्या काळात. त्यामुळे हे AIचं जे आहे या गोष्टी जाणून घ्यायला, याचा वापर आपण कशा पद्धतीने करू शकतो हे समजून घ्यायला मला जरा वेळ लागेल. पण गरजेचं नाही की AI तंत्रज्ञान आहे म्हणून माझ्या प्रत्येक पिक्चरमध्ये मी ते वापरेन. मला असं वाटतं की त्याची गरज असेल तरच त्याचा वापर करावा, अन्यथा तो करू नये. हां सर.
हां सर, नॉर्मल शूटिंगला जो वेळ लागतो त्यापेक्षा AIसाठी तुम्हाला शूटिंगसाठी जास्त वेळ द्यावा लागला किंवा सीनसाठी क्रिएट करण्यासाठी जास्त नवीन टेक्निक वापरावं लागली किंवा AIसाठी तुम्हाला नॉर्मल शूटिंग आणि AIचं शूटिंग यासाठी काय करावं लागलं एक्झॅक्टली?
नाही सर, मी सांगू का, शूटिंग आमचं तेवढाच वेळ चालतं. ही सगळी जी कमाल आहे ना, ही सगळी सोनीच्या तंत्रज्ञानची कमाल आहे. सीन शूट जसा आम्ही नॉर्मल सीन शूट करतो तसाच त्याच्यासाठी सुद्धा सीन शूट होतो, पण त्याच्या आधी त्यांनी मॉक शूट केले, त्यांनी करून बघितलं की ह्याच्यावरती हे केल्यानंतर काय काय त्रुटी राहत आहेत.
असं मॉकशूट केल्यानंतर त्या त्रुटी कमी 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 करत आता ते खूप स्मूथली झालंय. आता त्याला वेळ नाही लागत. जितक्या वेळात हे शूटिंग होतं तितक्याच वेळात ते होतं. ते फक्त त्यांच्याकडे गेल्यानंतर त्या चेहऱ्याला त्या चेहऱ्याने रिप्लेस करतात, त्या आवाजाला त्या आवाजाने रिप्लेस करतात आणि तुमच्या समोर येतं. पण ही कमाल आहे ती तंत्रज्ञांची कमाल आहे.
आणि तुमच्या पूर्ण मालिकेमध्ये AIचं टायमिंग किती असणार आहे सर? म्हणजे पूर्ण मालिका ही AI वरती
नाही, असं धरा तुम्ही की 25% आणि 75%.
75% रिअल.
75% आत्ताची गोष्ट आहे, 25% फक्त ती गोष्टीची गंमत किंवा त्याचा प्रभाव आत्ताच्या गोष्टीवरती किती आहे हे दाखवण्यासाठी म्हणून त्या काळातली गोष्ट आहे.
आणि सर, एक ती सध्या काय करते असा एक पिक्चर आला होता, त्या घाटणीवरती आपली सिरियल आहे का?
नाही नाही
पूर्वी म्हणजे डबल रोल करताना एक स्पेसिफिक त्या पद्धतीने शूटिंग करायला लागायची, हिरो हिरोईन समोर येताना. मला म्हणजे आता पहिल्यांदा हा वापर करतो त्यामुळे मलाही उत्सुकता आहे की AI करताना नक्की काय करावं लागेल? एक समोर डमी कॅरेक्टर होतं त्याला फेस लावून हे केला का ते नंतर कम्प्युटराईज ऍड केलं गेलं त्याची स्केच केली?
नाही, ते कॅरेक्टर प्रत्यक्ष काम करतं, म्हणजे मी प्रत्यक्ष काम करतो, ते फेस मास्किंग केलं,
अच्छा, फक्त तिथं फेस मास्किंग केलं, मग परत त्या पूर्वीसारखे डिस्टन्स येऊन शूट करावं लागलं.
तसं काही करावं लागत नाही.
नाही नाही, दोन कॅरेक्टर.
आता मी तिच्या, म्हणजे ही जर तन्वी आहे आणि मी तिच्या गळ्यात जरी हात टाकून आम्ही सीन केला तरी सुद्धा त्याला काय करायचं, त्याला फक्त माझा आत्ताचा चेहरा काढायचा आणि तो चेहरा लावायचा आहे. आता ते तंत्रज्ञानामुळे खूप सोपं झालंय. म्हणजे पूर्वी खूप किचकट होतं डबल रोल करताना वगैरे.
हा रोल केवळ AI मुळे सिलेक्ट केला तुम्ही की कारण तुला पाहते रे किंवा ही पण आता छोटी मुलगी आणि मग मोठे सर अशातली प्रेम कहाणी काय म्हणून सिलेक्ट केलं?
नाही नाही, AIचा वापर हा तर पहिला एक अनेक गोष्टींपैकी एक होता. दुसरी गोष्ट मी मगाशी म्हटलं तसं की छोटी मुलगी आहे पण गोष्ट वेगळी आहे. छोटी मुलगी तर छोट्या मुलीच्या प्रेमात नाही पडत आहे, त्या दोघांची एक बॅकस्टोरी आहे. त्या बॅकस्टोरी नंतर आपण आत्ताच्या काळात येतो आणि ती काय होते. आणि छोटी मुलगी शाळेतली मुलगी नाही ती. आणि माझं जे कॅरेक्टर आहे ते माझ्याच वयाचं आहे, त्याला काही आपण तो कमी आहे किंवा कमी वयाचा आहे, दिसतोय मोठा तरी सुद्धा कमी वयाचा दाखवलाय, असलं काही नाही. आणि या सगळ्या गोष्टींची चर्चा झाल्यानंतर ह्या सिरियलचा स्वीकार मी केला आणि मग आम्ही काम करायला सुरुवात केली. कारण ही भीती तुमच्या मनात असते की आधीच आपण एक अशा प्रकारची मालिका केली, अशा प्रकारची ती मालिका वेगळी होती, पण तरी सुद्धा वय लहान होतं त्या मुलीचं, पण त्याची गोष्ट वेगळी होती, त्याचं प्रेमात वय नसतं वगैरे असं काहीतरी त्याची टॅगलाईन होती. याची गोष्ट वेगळी आहे. त्यामुळे दोन्हीकडे वय हा जरी एक फॅक्टर असला तरी सुद्धा त्याची मांडणी खूप वेगळी आहे. तुला पाहतेरेची वेगळी होती आणि Tu Bhetashi नव्यानेची वेगळी आहे.
सुबोध, एक प्रश्न असा होता माझा की बऱ्याचदा रटाळपणा येतो मालिकेंमध्ये, कारण की आजकाल 70% मालिकांमध्ये फक्त कुरघोड्या हा एकमेव फॅक्टरमुळे फक्त सिरियल चालू आहे.
स्टोरी आधी डोक्यात होती का?
तर नेमकी ह्या मालिकेत तसं काही घडलंय का? तुम्ही म्हणालात की एक वर्षाचीच मालिका आहे, तरी सुद्धा शिवानीने सुद्धा केलेल्या असतील मालिका, तुझं जोडी तुझी काय जे राजा राणीची का जोडी, ते फक्त कुरघोड्या आणि त्याच्यावर त्या सिरियल पुढे चालल्या किंवा त्यांना TRP भेटला, परंतु कुठेतरी प्रेक्षक कंटाळतो. तर ह्या मालिकेत तसं काही घडतंय?
मला नाही वाटत, कारण ही प्रेमकथा आहे, तर प्रेमकथा काय कुरघोड्या करणार तुम्ही?
नाही, एखादा विलन असतोच ना, हिरो मागे हिरोईन मागे म्हणून.
पण विलन सगळीकडेच असतात ना, विलनला टाळलं तर त्या हिरोचं काय महत्वच राहत नाही ना. गब्बर होता म्हणून तर अमिताभ आणि धर्मेंद्र होते, तर गब्बरला काढल्यानंतर शोलेमध्ये काय उरलं? त्यामुळे विलन असलाच पाहिजे, त्याच्यात तर खरं गंमत आहे. पण तो आता विलन तुम्ही म्हणता तसा विलन आहे का तो यांच्यावरती जळणारा, यांच्या प्रेमामध्ये अडथळे निर्माण करणारा विलन आहे, हे जशी गोष्ट पुढे सरकेल तसं आपल्या सगळ्यांनाच कळेल. पण वर्षभराची मालिका आहे, त्यामुळे मला असं वाटतं की अजय मयेकर सर असतील, अजय भालवणकर सर असतील, या सगळ्यांनी जवळपास त्याच्या आधी एक वर्ष ते त्या गोष्टीवरती काम करतात. त्यामुळे असं नाही की गोष्ट डोक्यात आली आणि लगेच त्याची सुरुवात झाली. जवळपास वर्षभर सोनी मराठीची टीम त्या गोष्टीवरती काम करते. त्या गोष्टीवरती काम केल्यानंतर जेव्हा त्यांना असं वाटलं की हां, ही गोष्ट आता आपण त्याच्यावरती मालिका करण्याच्या तयारीपर्यंत आलेली आहे, मग त्यांनी बाकी गोष्टी त्याच्यात ॲड ऑन करायला सुरुवात केली. त्यामुळे मला असं वाटतं की वर्षभराची मालिका आहे तर वर्षभराची गोष्ट कशा कशा पद्धतीने प्रवास करत जाईल याचे आराखडे त्यांचे त्यांचे ठरलेले आहेत आणि तुम्हाला जे अपेक्षित आहे ते याच्यात नक्की नाही आहे. <laughs>
ह्या कॅरेक्टरमध्ये म्हणजे यंग कॅरेक्टर करताना तुम्ही म्हणला तुम्हीच केलेलं आहे, पण त्यावेळेस ते काम करताना, तो रोल करताना काही वेगळ्या काय दक्षता घ्यावी लागली किंवा काही असं काय करावं लागलं काय it is हा रोल करताना असं करायला लागला फक्त ते
काहीच नाही. मलाही आधी ही भीती होती की त्याच्यासाठी काही वेगळं करायला लागेल का, पण म्हणून मी मगाचपासून म्हणतोय की सोनीच्या तंत्रज्ञानाची कमाल आहे की असं त्यांनी काहीही माझ्यावरती प्रेशराईज केलं नाही की तुला याच अँगलमधनं बघायचं आहे, त्याच अँगलमधनं बघायचं आहे, इतकीच पावलं चालायचं आहे, तुला पाहिजे त्या पद्धतीने काम कर, त्याला त्या काळातलं दाखवण्याची जबाबदारी आमची आहे. इतका विश्वास त्यांनी दिल्यामुळे मला असं वाटतं की त्या सोनीच्या टीमसाठी तर आपण सगळ्यांनी, तुम्ही स्पेसिफिकली त्यांचं कौतुक केलं पाहिजे, टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण जगात हे पहिल्यांदा घडतंय आणि फार अवघड आहे मालिकेमध्ये करणं हे.
हिच्यासाठी
स्टोरी आली होती आणि मग एआय फॅक्टर आला का? एआय फॅक्टर आधी होता आणि मग स्टोरी रचली गेली?
नाही नाही नाही, गोष्ट त्यांची चालूच होती, गोष्ट चालू होती आणि त्याच काळात सोनीचं हे AI तंत्रज्ञान डेव्हलप झालं. त्यामुळे त्या मी म्हटलं ना की योग असतात ना काही गोष्टींचे, तर सगळ्या गोष्टी आपोआप जोडून आल्या.
तुमच्या रोल बद्दल AI वापरला गेला आणि शिवानी तर रेग्युलर डबल आहे का तिथं पण वापरला गेला?
नाही, ती त्याच वयाची आहे ना, ते म्हणलं ना आता लहान आहे.
तिथं डबल रोल आहे. नाही पण नाही, मग दोन्हीकडे पण जो फरक दाखवला गेला दोन कॅरेक्टरमध्ये, जो फरक दोन कॅरेक्टरमधला आहे, एक तुम्ही एक सीता गीताचे करता कॅरेक्टर, मग त्यासाठी काही वेगळं करावं लागलं का तसं जसं डायरेक्टरनी सांगितलं त्या पद्धतीने?
हो, म्हणजे त्याच्यासाठी वेगळे पण आहेच ऑफकोर्स, कारण दोन्ही कॅरेक्टर्स कम्प्लीट वेगळे वेगळे आहेत. बरं, त्या दोघींचा एकमेकींशी तसा काहीच संबंध नाही की पुनर्जन्म आहे वगैरे, असं काहीही नाही आहे. तन्वी कम्प्लीट वेगळी आहे आणि गौरी कम्प्लीट वेगळी आहे, फक्त काळाचा फरक आहे. गौरी आत्ताची आहे, तन्वी पूर्वीच्या काळातली आहे. त्याच्यामुळे तन्वीचे जे काही काय म्हणतात कॅरेक्टरिस्टिक्स आहेत त्या कम्प्लीट वेगळ्या आहेत. त्या दोघींचा एकमेकींशी काहीच संबंध नाही आणि ते दोन्ही कॅरेक्टर्स मीच प्ले करते. माझ्यासाठी कुठे AI अजून तरी वापरलेलं नाही.
नाही, मग तन्वी माही भेटणार आहे.
ते तर आता 8 जुलैला कळेल ना म्हणजे. <laughs>
ठीक आहे, चलो.